नमस्कार. आता प्रियाने मधुभाऊंवर चोरीचा आळ घेतलेला असतो आणि त्यामध्ये ती सक्सेस झालेली असते. आता सर्वच जण म्हणतात, मधुभाऊ आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. पूर्णाजी म्हणतात, आपल्या घरात अशी कधी चोरी होईल असं मला वाटलंच नव्हतं, अशी चोरी कशी करू शकतात हे? कल्पना म्हणते, नाहीतर काय, मला असं वाटतच नाही आहे की आपल्या घरात चोरी झाली आहे आणि बाहेरचीच माणसं असं करू शकतात. आता कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही हे मला काही समजत नाही आहे. आता मात्र सर्वच जण मधुभाऊंना चोर म्हणत असतात. मात्र अर्जुन सायलीला खूपच वाईट वाटत असतं. मधुभाऊ हात जोडून रडत सांगत असतात, नाही हो, मी चोरी नाही केली, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी चोरी नाही केली. पण कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार होत नाही. तेव्हा आता अश्विन जोरात म्हणतो, मधुभाऊ कशाला खोटं बोलताय, तुमच्या कपाटामध्ये बॅगेत हार सापडला आणि तुम्ही काय बोलताय मी चोरी नाही केली. अश्विन म्हणतो, अर्जुन तोंड सांभाळून बोल, तू बघितलं आहेस का यांनी चोरी करताना, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा अश्विन म्हणतो, दादा अजून तुला कोणता पुरावा देऊ मी, यांच्या कपाटात तो हार सापडला आणि अजून आता कोणता पुरावा मागतोस तू रे दादा? आता मधुभाऊ रूममध्ये येतात आणि रडत असतात. त्यांच्या पाठोपाठ अर्जुन सायली येतात. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा मी नाही राहत आता इथे, मी आता इथून निघून जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ ती प्रिया कितीही काही करू दे, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही कधी चोरी करू शकत नाही. हा प्रियाचा ना डाव आहे, ती मुद्दाम तुम्हाला इथून घालवण्यासाठी करते, पण तिच्या या प्लॅनला तुम्ही बळी पडू नका, प्लीज तुम्ही इथून कुठेही जाऊ नका, मला प्रॉमिस करा तुम्ही इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मधुभाऊ अर्जुनला प्रॉमिस करतात आणि म्हणतात, पोटच्या मुलाने सुद्धा माझी एवढी काळजी केली नसती एवढी काळजी तू करतोयस. आता प्रिया ही रूममध्ये असते आणि अश्विन खाली हॉलमध्ये असतो. प्रिया आता फोन करून नागराजला सगळं सांगत असते की मी ना त्या म्हाताऱ्याची चांगलीच जिरवली आहे, मी त्या म्हाताऱ्याला चांगलाच धडा शिकवला आहे. मी म्हातारा झोपला होता ना काल रात्री, तेव्हा त्याच्या कपाटामध्ये बॅगमध्ये नेऊन एक हार टाकला आणि त्याच्यावर चोरीचा आळ घेतला. आता म्हातारा परत माझ्या वाटेलाच जाणार नाही. तेव्हा नागराज बोलतो, काय बोलतेस काय, म्हणजे तू तिकडे भारीच कामं करतेस. तेव्हा प्रिया म्हणते, म्हणजे काय, एकेकाला इथे मला त्याची लायकी दाखवून द्यायची आहे. आता ते प्रियाचं सगळं फोनवरचं बोलणं अश्विन ऐकतो आणि अश्विनला मोठा धक्काच बसतो. अश्विन येऊन प्रियाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग असं वागण्याची, किती खोटं बोललीस तू, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता की तू असं काहीही करणार नाहीस, पण शेवटी तू तेच केलंस, तू मधुभाऊंवर खोटा चोरीचा आळ घेतला आहेस. मी आत्ताच्या आत्ता घरच्या सगळ्यांना जाऊन सांगतो. आणि लाज नाही वाटली बिचाऱ्या त्या अशा म्हाताऱ्या माणसांवर खोटा चोरीचा आळ घेण्याचा? अगं तू स्वतः नेऊन तिथे हार ठेवलास आणि त्यांनी चोरला म्हणून गावगोंधळ केलास. अगं त्यांना काय वाटलं असेल, त्यांनी तर लहानपणापासून तुला लहानाचं मोठं केलं, तुझी काळजी घेतली आणि अशा बापावर तू चोरीचा आळ घेतलास. कशी बाई आहेस ग तू, माझा ना आता तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये. तू ना खरंच कोणत्याही थराला जाऊ शकतेस, आता माझी पूर्ण खात्री पडली आहे. आता सायली वहिनी आणि अर्जुन दादा बोलत होते ते काही चुकीचं नाही असं म्हणून अश्विन हा तिथून रागाने निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.